जान्हवी करून घेणार Jayant च्या पिंजऱ्यातून स्वतःची सुटका. जान्हवीने केला निर्धार, Jayantला शिकवणार धडा. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. Jayant आणि जान्हवीचं नातं एक नवीन वळण घेताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे जान्हवीला Jayant ओढून घेऊन येतो आणि तिला म्हणतो की तू दोन दिवस माझ्यापासून दूर होतीस आणि तुझा दुरावा मला सहन नाही झालाय. Jayantला जान्हवी म्हणते की Jayant तू काय करतोयस, काय झालंय तुला? तो जान्हवीचं काहीही ऐकत नाही आणि पुन्हा एकदा तिला त्रास देताना दिसतो. Jayant स्वतः आणि जान्हवीचा हात रुमालाने बांधतो एकत्र आणि तिला म्हणतो की आता दोन दिवस तू माझ्यापासून दूर होतीस त्याचा बदला होणार, तू माझ्या बरोबर चोवीस तास आता राहायचं म्हणून. जेवताना सुद्धा तो जान्हवीला आपल्या बाजूला सोबतच घेऊन बसतो, तिचा हात स्वतःच्या हाताला बांधून. जान्हवीला या सगळ्याचा खूप त्रास होत असतो. ती Jayantला म्हणते की Jayant माझा हात दुखतोय, मला त्रास होतोय. तेव्हा तो तिला म्हणतो की तू ह्याला प्रेम समज तर तुला त्रास होणार नाही आणि तुझं माझ्यावर किती प्रेम आहे मला हे यातूनच कळेल म्हणून. जान्हवी याच गोष्टीचा आता फायदा उचलते आणि त्याच्याच भाषेत त्याला उत्तर देते. जान्हवीला त्रास होत असतो पण ती म्हणते त्याला की Jayant तू खरं बोलतोयस, मला अजिबात त्रास होत नाही आहे, मला कळलंय की हीच तुझ्या प्रेमाची भाषा आहे. ती Jayantला आपल्या बोलण्यात अडकवते आणि Jayant हाताला बांधलेला रुमाल बाजूला काढतो. तेव्हा जान्हवी तिच्या प्लॅनमध्ये सक्सेस होते आणि त्यानंतर ती मनाशी निर्धार करते आणि ठरवते की Jayant आज तू ऑफिसला गेलास आणि संध्याकाळी घरी परत आलास ना, ही जान्हवी तुला या घरातल्या टोकापर्यंत आणि तुझ्या नजरेच्या टोकापर्यंत कुठेच दिसणार नाही. आज ही जान्हवी तुझ्या पिंजऱ्यातून स्वतःची सुटका करून घेणारच. तर सध्या तरी जान्हवीने Jayantच्या पिंजऱ्यातून सुटका करून घेण्याचा निर्धार निर्णय केलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं होणार आहे की जान्हवी यात यशस्वी होऊ शकेल की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.